गाईस ते पा तिकडं चालू येते, काय म्हणतात रे त्याला,
अम्मा ये
काय जाऊ दे, काही म्हणता असो.
मलाच आठवना ते काही असो. ए गाडी उडायची का काय तुला?
हा
ए?
अरे गाडी पार वीस मील लांब होते आणि मी सो मील लांब होतो, काय म्हण राहील तू?
आणि बघा एवढ्या अशी गाड्या आहे, फुल गाड्या योगा.
डायरेक्ट गाड्याच गाड्या. अरे अरे मम्मी मम्मी
अरे भाई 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 डिस्कवर पण आहे, किया कियाची गाडी आहे, सॉनेट आहे, इकडं इकडं हॅरियर आहे, तिकडं के व्ही हंड्रेड आहे, माझीच आहे ती.
बाबा बाबा बाबा, अयो अयो अयो. हा यांचीच आहे. हा तुझी तू पैसे नाही घेतली का रे?
इकडं बोलेरो आहे. ए माझी नाही, म्हणजे माझ्या पप्पांची आहे, म्हणजे माझी झाली.
चला आता आपण हे जाऊ इथले सगळ्या गाड्या, पण आपल्याला गाड्याशी काय मतलब नाही, आपली थोडी नाही.
इकडं लय सगळ्या गाड्या आहे भाई. हे देखा कुत्र्या मस्ती करते मस्त पैकी. कॅमेरामॅन चला आता बघूया किती लोक आले.
हा
आई शपथ, उय, काय आहे?
बाबू इथं तर लय लोक आहे, कोणी तिथं आलंच नाही.
आहे ना, हे तर वन पर्सेंट तिकडे गेले फक्त, हे तर नाईन्टी नाईन पर्सेंट तिकडेच आहे.
हा ना हा ना, हे पा इथं किती लोक आहे,
Bye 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 bye.
काय लाइटिंग आहे, काय मस्त बंगला आहे, आहे ना रे?
हा लय चांगलं आहे.
हा ना, पहिले कि केवढा होता ना, आता केवढा झालाय.
मी पण हो ना,
हे मंडप आहे पा, वाव. <laughs>
वरती दाखव ना, असं वरच वर
वरत दाखवलं ना मी. हा
योगा. आता आता लोक येत आहे. चल चलो कॅमेरामॅन चलो. हॅलो किट्टू दादा.
हॅलो
कॅमेरामॅन चलो, अब हम वहाँ पे जाएंगे. तिकडे जाऊन आपण शूटिंग काढूया.
चलो,
काय मी माझी एकतर चपला नाही घालेल.
मी काही घालेलंच नाही. चल तिथं जाऊ.
चला आता आपण येताना त्यांची कशी येत्या ते बघून ते बघूया कशी येते ते.
हा
आता बघा ते येते.
येत आहे का?
अरे भाई पटापट या ना.
ते थांबलेच,
अरे
मला काय पकडतो?
ओ
भले भले
बेटा बेटा बेटा
मा होय सोडाय मला. हा
मित्रांनो आता लाईट पण गेलेली आहे, लई टेन्शन मध्ये
डायरेक्ट सगळीकडे लाईट गेलेली आहे, पण आपण आपला व्हिडिओ ऑन ठेवले.
तुम्ही बघू शकता.
सगळे बाजूला व्हा, मी मागे येऊ राहिलो.
ए कॅमेरामॅन, अरे हे किती लाईट गेलेला आहे, किती व्हिडिओ काढत
माय लाईट आहे ना इथं.
लईच मोठी लाईन आहे वाटतं. थोडा वेळ पॉज कर.
अभी भी लोग गाना गा रहे हैं, देखो उधर, देखो कैमरामैन, थोड़ा थोड़ा पास जाओ ना.
<laughs> असं काय रे दादा, तू चिटिंग करतोय माझ्या बरोबर.
हा, असं असं लय मस्त व्हिडिओ काढ राहिला कॅमेरामॅन. पहिल्यांदा मी मी बोल राहिलो ना कॅमेरामॅन, छी, जे बोलत होतं ते कॅमेराच्या मागे आहे. ऐ, तिथं काय दाखवतो मला? दाखव.
ए हट, तुला काय कोण दाखवतं, कोण व्हॅल्यू देईन?
इथून दाखव पाहिजे, इथून सगळं क्लिअर आहे.
ओ खालून दिसते.
हा, आता पूजा करून राहिले.
मग त्याच्यानंतर नारळ फोडते आणि तेच ते डायलॉग परत मारायला लागते.
हा हा.
ए
अय, काय ए नाचू राहिला पाहिजे, नाच रे नाच.
अगा डीजे अलग डीजे अलग घेऊन नाचतोय
नाच नाच. हा,
फुल.
अरे बापरे,
ओहो नाच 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 नाचो नाचो. लांबून काय अशा प्रकारे दिसत. आणि बघा हा कॅमेरामॅन आपला नाचतोय. ह्याची गालाला. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
कॅमेरामॅन पडला पडला. हे पा, इधर भी टॉर्च टॉर्च.
अरे बाबा मी
हे पा, हे मला तो हे पाय, इथं चालला होता कॅमेरामॅन आणि दोन सटकून कॅमेरा.
पागल. थांबा, डेमो दाखवतो माझा. ते- जे बोलतोय ते पकडा.
हा, हे पाय, असं झालत. हा
या असं स्लिप झालो मी.
हा, डायरेक्ट पडलाच.
बरं झालं लागलं नाही मोबाईलला, काही झालं नाही, पण मला झालं असतं.
हा
माझं ऐकायचं.
हा, बोल बोल.
या आता इकडं नारळ फोडणार आहे.
ओके.
आता नारळसाठी दगड आणून ठेवले.
दगडावर नारळ फोडतात काय?
माहित नाही, डोक्यावरती नको फोडायला. लॉल.
हा, तुझ्या लोल. <laughs>
ओय, साईडला इकडे कॅमेरामॅन आणि यांचं चालू आहे ना, तुम्ही कसं काय आले? कॅमेरामॅन जल्दी फोकस करो, यहाँ पे क्या हो रहा है?
नो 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 नो, गिर जाओगे.
उई.
ये टाळ्या टाळ्या, ए टाळ्या वाजव टाळ्या.
आता आता कपल्स येते, आता कपल्स येते.
हा, वाजवा टाळ्या.
पे पे त्याची वेळ आलेली आहे आता, म्हणजे हळद हळद टाकून घेते. नारळ फोडायची वेळ आली आहे.
ओके.
आता सगळे थांबले. आता कपल्स येऊन आता येत पूजा करून.
हा हा, कपल्स
कपल्स नाही का ते?
जोडी रे, जोडी म्हण.
हा जोडी तेच ना.
हा, या तू
दुसऱ्या पंक्तीला बसला काय
बोल ना,
काय
काय चालू आहे?
बरं आहे का?
काय चालू आहे?
बरं आहे का? बरं आहे का?
हे सांगितलं काय चालू आहे?
जेवण चालू आहे, जेवण चालू आहे.
हा,
काय काय ताट चाललेलं आहे. का- काय
जोरात बोल.
बसल्या.
अजून वाढलेलंच नाही.
हा ना, आत्ता वाढ राहिले फार तिथपर्यंत आहे.